छत्रपती संभाजीनगर जिल्हा शहर काँग्रेस ॲक्टिव्ह मोडवर असून अखिल भारतीय मजदूर काँग्रेस तसेच वाणिज्य उद्योग विभाग सेलच्या वतीने ग्रामीण आणि शहरी भागात काँग्रेसच्या अनेक पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या आहेत.
जिल्ह्यात काँग्रेस अंतिम घटका मोजत आहे. बंडखोरी, गटबाजी, नेतृत्वाचा अभाव, सक्षम नेतृत्व नसणे या सर्व गोष्टी सध्या काँग्रेसच्या प्रगतीला बाधा बनतायत. परंतु काँग्रेसचे काही विभाग जिल्ह्यात तसेच शहरात उत्तम काम करतायत. याचंच उदाहरण म्हणजे आज अखिल भारतीय मजदूर काँग्रेसने जिल्ह्यात आपले पदाधिकारी नियुक्ती करण्यास सुरुवात केली आहे. यामध्ये उद्योग वाणिज्य आघाडी सेलच्या वतीनेही बैठका घेणे सुरू आहे. आगामी जिल्हा परिषद तसेच महानगरपालिका निवडणुकीत पक्षाला यश मिळवण्यासाठी कार्यकर्ते कामाला लागलेत. आज संतोष मोहन राठोड यांना अखिल भारतीय खेत मजदूर काँग्रेसच्या उपाध्यक्षपदी नियुक्ती देण्यात आली, तर सुभाष साळवे संघर्ष यांना अखिल भारतीय मजदूर काँग्रेस छत्रपती संभाजीनगर महासचिव तथा उपाध्यक्ष आणि जिल्हा शहर वाणिज्य उद्योग आघाडी उपाध्यक्ष पदावर नियुक्ती देण्यात आली आहे. या दोन्ही पदाधिकाऱ्यांच्या मागे दांडगा जनसंपर्क तसेच कार्यकर्त्यांचा पाठिंबा असल्याने तसेच विविध सामाजिक कार्याचा अनुभव असल्याने त्यांच्यावर ही महत्त्वाची जबाबदारी देण्यात आल्याचं यावेळी सांगण्यात आलंय.
की आपण बऱ्याच काळापासून पाहतो की काँग्रेसने मरगळ खाल्लेली होती. मध्ये बरेच काही सुधारणा झाली होती, पण या सरकारच्या या काय म्हणतात त्याला मतदानामध्ये बरेच त्यांनी घोळ केले आणि त्यामुळं काँग्रेसला त्यांनी बरं खाली पाडण्याचे प्रयत्न केले. तर आपण उद्देश म्हणजे असा आहे की जे मजूर वर्ग जो आहे यांच्याकडे कोणाचं लक्ष नाही आहे. मजूर वर्ग म्हणजे हा शेतकऱ्याचेच मुलं आहेत, पण औरंगाबाद शहरामध्ये गावाकडे पोटं भरत नाहीत म्हणून फार पूर्वी इकडे आलेले आहेत आणि त्यांची दुरवस्था चालू आहे. त्यांचे असे संकट आहेत की त्या हाताला त्यांच्या कामं नाहीत आणि काम केलं तर भरपूर मजुरीसुद्धा नाही आणि या काळात महागाई असल्यामुळं त्यांच्या मुलाचे शिक्षणसुद्धा होत नाही आणि अशा काही बऱ्याच त्यांच्या अडचणी आहेत.
त्याच्यामुळे तुम्ही आता कंबर कसली आहे पुन्हा काँग्रेसला जिवंत करण्यासाठी?
नाही, काँग्रेससाठी तर आपण आहेच. काँग्रेस म्हणजे हा मूळ पक्ष आहे आणि हाच देशाला पुढे नेणार आहे. होऊ शकते 22 मार्चलाच काहीतरी रिझल्ट येईल. 22 मार्च म्हणजे तारीख मी डिक्लेअर अशी केली की या दिवशी काहीतरी होणार आहे, म्हणून सांगतो की काही दिवसात काँग्रेसचं भविष्य आले तर आपलं मजुराचं काहीतरी भविष्य उजळणार आहे.
आता मी ह्या क्षेत्रात नवीन आहे, तरी पण अध्यक्ष साहेबांनी जो माझ्यावर विश्वास दाखवून माझी या पदावर नियुक्ती केली, तर मी पण असं ग्रामीण भागात तळागाळातल्या लोकांपर्यंत जाऊन त्यांच्या विश्वासाला कुठलाही तडा न जाता त्या पद्धतीने काम करणार.
नक्कीच आम्ही पुढे खूप चांगलं काँग्रेस पक्षासाठी कार्य करणार आहे आणि जे काही आदरणीय राहुल गांधी साहेब आहे यांनी देशासाठी खूप चांगली कंबर कसलेली आहे. आपण जर बघितलं लोकसभाच्या निवडणूकमध्ये काँग्रेसचं सरकार शक्यतो आलेलं आहे, परंतु काही जो काही उत्तर भारत आहे तिकडच्या नेत्यांनी काही BJPला सपोर्ट केल्यामुळं त्यांचं सरकार आलेलं आहे, मोदी साहेबांना ती संधी मिळाली. परंतु काँग्रेसचंच पंतप्रधान यावेळी होणार होते राहुल गांधी साहेब, परंतु येणाऱ्या काळामध्ये सुद्धा असं चित्र आहे की आता काँग्रेसचाच पंतप्रधान होण्याची शक्यता आहे.
संभाजीनगर जिल्ह्यामध्ये काँग्रेस मरगळ अवस्थेत आहे, तिला पुनर्जीवन करण्यासाठी काय करणार आहात?
यस, त्यासाठी आम्ही प्रत्येक ग्रामीण भागामध्ये जे काही झोपडपट्टी असेल, शहरी परिसर असेल, वेगवेगळ्या भागामध्ये जसं काही महात्मा गांधीजींनी जसं आपल्याला काही स्वच्छता अभियान सांगितलेलं असेल किंवा त्यांनी जो काही शांततेचा काहीतरी दिलेला असेल मंत्र, किंवा मग तरुणांना व्यसनमुक्तीकडे कसं वळवायचं याकडे काही त्यांचे योजना आहे वेगवेगळी.
तुम्ही आता शेवटच्या माणसापर्यंत जाल सोडवण्यासाठी.
हो, बिलकुल बिलकुल. शेवटच्या माणसापर्यंत म्हणजे आम्ही बसस्टँडवरती बसलेल्या माणसापर्यंत सुद्धा भीक मागेल जो जातो त्याला सुद्धा आम्ही प्रश्न विचारणार की तू का बसला, त्याच्या समस्या सुद्धा आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. म्हणजे तिथपर्यंत जर आम्ही पोहोचू शकतो तर तिथपर्यंत पोहोचण्यासाठी आम्हाला शहरी परिसरापासून, नगरापासून ते झोपडपट्टीपासून तर शेवटचा टप्पा तो असेल, म्हणजे तिथपर्यंत सुद्धा आम्ही पोहोचणार आहे. आणि येणारी जी महानगरपालिकाची निवडणूक आहे, स्थानिक स्वराज्य ज्या काय संस्थेच्या निवडणूक आहे, या नक्की छत्रपती संभाजीनगरच्या आम्ही जिंकण्याचा प्रयत्न करू आणि तो करणार.
आपलं नाव सांगा.